शिलाहारांचा शेवटचा राजा सोमेश्वर व देवगिरीचे यादव यांच्यात कोकण किनारपट्टीवर मोठे युद्ध झाले. समुद्रात झालेल्या नौकादल युद्धात सोमेश्वर राजाचा समुद्रात बुडून मृत्यू झाला आणि देवगिरीच्या यादवाचा विजय. कोकण किनारपट्टीवरील किती मोठे युद्ध झाले असावे हे बोरिवली येथील वीरगळांची उंची आणि त्यावरील प्रसंगावरून समजते. चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथात या युद्धाचा उल्लेख सापडतो. शिलाहार या हिंदू राजघराण्याचा शेवटचा राजा सोमेश्वर याच्या मृत्यूनंतर ठाण्यावर राज्य करण्यासाठी इतर राजांचा मार्ग मोकळा झाला. इसवी सन पंधराशे चौतीस साली गुजरातच्या बादशहाला पोर्तुगीजांनी मदत केली. त्यावेळी पोर्तुगीज आणि बादशहा यांच्यात झालेल्या तहात पोर्तुगीजांना मुंबई वसईसह ठाणे बहाल केला आणि पोर्तुगीजांनी ठाण्यात प्रवेश केला आणि इथूनच ठाण्याचा वाईट काळ सुरू झाला.